व्हिडिओला सुरुवात करते. Stitching With Surekhaमध्ये सगळ्यांचं मनापासून स्वागत आहे. आज मी खास व्हिडिओ करते ते ब्लाऊजचा आणि आता लग्नाचा सीझन आहे तर आपल्याला सिंपल आणि थोडेसे डिझाईन असलेले असे ब्लाऊज हवे असतात. त्यामधला हा ब्लाऊज आहे. तर हा ब्लाऊज मी तुम्हाला दाखवते. ह्याला असे जरी दोन काट आहेत. हा ब्लाऊज पीसमध्येच होता आणि ते मी इथं वापरलं आहे. म्हणजे हा जो आपण सिल्क सेमी सिल्क सिल्कमध्ये ब्लाऊज घ्यायला जातो शॉपमध्ये तेव्हा एका साईडला असे काट असतात. तर ह्याच्यावरची साडी तर दाखवणार आहे, पण डिझाईन कसं केलं ते पहा. हाताला दोन्ही बाजूला घेतलं आहे, गळ्याला इथं समोरून आहे आणि हे आहे इकडे इकडे कमी पडलं आहे तर हे एवढं, आणि हा इकडून पदर जाणार आहे असंही इथं गरज नव्हती पण ही गरज होती. आणि मागे सुंदर असं स्क्वेअर गळ्याला केलं आहे. हे बघा किती सुंदर दिसतं हे, खूप छान दिसतं. सिम्पल ह्याच्यातलाच साईडचा कट आहे. शक्यतो असं आपलं ब्लाऊज पीस आलं की साईडचा कट आपण काढून टाकतो प आणि लावत नाही, पण आता लेसेस ते लावण्याची खूप फॅशन आहे, तर त्याच काटाचं अगर असं काय आलं त्याच्यासोबत डिझाईन तर तुम्ही करू शकता, पण त्या साडीमध्ये तेही मॅच व्हायला पाहिजे. हे सेम मरून रेडिश मरूनमध्ये हा कलर आहे, फोरटक्स आहे. माझ्याकडे फोरटक्स, कटोरी, प्रिन्स कट सगळे येतात आणि हे खूप जुने माझे कस्टमर आहे, म्हणजे माझी मैत्रीणच आहे, तिचेच ब्लाउजेस असतात, पण ती नेहमी घाईत देते आणि तिला ब्लाऊज खूप परफेक्ट बसतात. ती प्रिन्स कट, कटोरी कुठलंच ट्राय क करत नाही. मी एक दोनदा बोलले तिला, ती बोलते नाही मला फोरटक्सच चांगले बसतात. हा एक आहे, हा इथे ठेवते. ह्याच्यावरची साडी आणि हे दाखवते. दुसरे तिचे ब्लाऊज दाखवते मी एक दोन जे साधे. तुम्ही बोलताय की साधे दाखवतच नाही, कुठे गेले, एक मिनिट. हां, तर हा तिचा शिवलेला मरून आहे आणि ह्याच्या मागे तुम्ही पाहू शकता हे प हे पण समोर हुक आहेत. हे मी हातातच घेऊन दाखवणार आहे, डमीला नाही घालणार आहे. हे तुम्हाला सांगते. हा वापरलेला आहे, मापाला दिलेला आहे. हा असा आहे, पोर्टक्स आहे, टू बाय टूमधला आहे. आणि ह्याचं बघा तुम्ही कप इतका छान बसतो आणि इथं हा योक आहे आणि सिम्पल राऊंड गळा आहे, पायपिंग केलेलं आहे, पण मागे तिला बॅक हुक पाहिजे होते. हे तुम्ही पाहू शकता बॅक हुक कसे आहे. तर तिला समोर नाही, फक्त डिझाईन पाहिजे, तर डिझाईनला असं पट्टी केले आणि हुक आणि आय पट्टी करून त्याला केलेलं आहे. म्हणजे प्रत्यक्षात हे बॅक हुकच दिसते पण नाही आहे. आणि हे समोर हुकचं आहे, हा आहे. आणि हाच तो मापाला दिला होता तिने. हात छोटेसे आहेत. नेहमी माझ्याकडे तिचे ब्लाउजेस असतात, वर्षातून नाही म्हटलं तरी तिचे सात आठ ब्लाउजेस असतात. बाकी ड्रेस ते मी कधी तिची अजून स्टिच के एक दोनदा केले असेल, पण ब्लाऊज परफेक्ट माझ्याकडे असतात. दुसरे एक आता तिने सेम ह्याला हे ब्लाऊज दिलं, त्यासोबत हे एक ब्लाऊज दिलं होतं. तिला दोन्हीही मागे बॅक हुक डिझाईन हवी होती. मी म्हणले ही अगर साडी आहे, जरी काट काट आहे याला, जरीची अशी लाईन आहे, तुझ्या साडीचा फोटो पाठव. तिने साडीतला ब्लाऊज नाही शिवून घेतला, प्लेन. बोलते चांगलं दिसेल का? ती जास्त डिझाईनचे घालत नाहीत, खूप सिम्पल असे ते ब्लाउजेस घालते. म्हणजे छान दिसेल. मग साडीचा फोटो पाठवला, म्हणजे बॅक हुक नको असं करते, म्हणजे बॅक हुक डिझाईनला. मग हा एक होता तर त्याला मी बॅक हुक केला, हे तुम्हाला दाखवते. आणि ह्याला हुकही लावलेत आता. म्हणजे आपणाला हौस असते बॅक हुक ब्लाऊज वापरायची, पण आपणाला गा स्वतःला वेअर करायला जमत नाही, तर तुम्ही अशी डिझाईन करू शकता. आणि समोर हुक. आणि कोणाला कोणाचा तर लिंक तुटली, मी तुम्हाला दाखवते, म्हणजे समोरचा पार्ट दाखवते. हा बघा, फोर टक्स ब्लाऊज हा खराच खूप छान बसतो. हे पहा, मला वाटतं माझी आई, माझ्या सासूबाई फोर टक्सच वापरतात, त्या कटोरी कधीच वापरत नाही. फिटिंग खूप छान येते, पण त्यातही शिवण्याची एक पद्धत आहे. ह्याचा कटिंग आणि शिलाईचा व्हिडिओ मी लवकरच टाकणार आहे. बाकी मी शिलाईचे आणि कटिंगचे व्हिडिओ परत टाकायला लागले, प्लीज पाहते. तर हे असं आहे आणि ह्याला पायपिंग नाही आहे, तुम्ही पाहू शकता. हे आतून जे अस्तर आहे त्यालाच फोल्ड केले, समोरून जे आहे अस्तर त्यालाच फोल्ड केले. इतकी छान ह्याची फिनिशिंग दिसते, हे पाहिल्यानंतर लक्षात येते तुम्हाला. तर हा एक आहे आणि हुकचं काही हे आहे आणि ही अशी डिझाईन आहे. मी आता अशाच हातात ब्लाऊज घेऊन दाखवते, कारण मला ह्या डमीला ही जी साडी आहे ती वेअर करायची आणि तुम्हाला त्याचा गेटअप दाखवायचा. ह्याच्यावरचा ब्लाऊज आहे, ती काय नाही शिवली माहिती नाही, की तिला माहीतच नाही ह्याच्यात ब्लाऊज आहे, हे मला डाऊट आहे. कारण मी आत्ता बिडिंगला घेतलं तेव्हा ह्याच्यात ब्लाऊज होतं, ॲक्च्युली पाहिले की नाही काय माहिती नाही. हे बघा असं आहे आणि हा खूप सुंदर दिसतो ह्याच्यावरती. असं पाहायला गेल्यानंतर मॅडमने काय कन्फ्यूज झालेत मॅडमचं माहिती नाही, ती खूप बोलतात ना घाई गडबड करणारे. हे असं आहे आणि ह्याच्यावरचा हा ब्लाऊज इतका सुंदर दिसतो ॲक्च्युली, पण तिने हा का घेतला माहिती नाही आणि मला बिडिंगला देताना हा सांगितलाही नाही ह्याच्यात ब्लाऊज आहे. हा खरंच खूप गेटअप सुंदर दिसतो आणि लुक वाईज खूप छान दिसेल असा मॅचिंग. हा इतका हा प्लेन तर छानच दिसतो प्लॅ प्लेन. आणि तिचं एक कसं हे असतं की प्लेन शिवून घेतले की बऱ्याच साड्यावरती होतात, ही आयडिया छान आहे. हे बघा इतका सुंदर आहे. आता मी तिला नंतर विचारणार आहे काय झालं तू असं काय हे केलंय विचार. आता तिला ते जायचं आहे आणि तिने परवाच ब्लाऊज दिले. तर आता ही साडी मी इथे हे करते असं तुम्हाला दाखवण्यासाठी डमीला, कारण साडीसोबत ब्लाउजेस खूप साड्या खूप कमी येतात माझ्याकडे फॉल बिडिंगला, कारण चांगल्या ज्या साड्या घेतो ते बरेच जण दुकानदारच हे करतात. हे बघा आता आमची डमी कशी करते, याला आता मला टाचणी आणावं लागेल. डमीची साईज छत्ती सव्वीस अठ्ठावीसच असेल असं वाटतंय आणि आमचे ब्लाऊज असतात छत्तीस ते डमीला आमच्या खूप ला हे होतात, काय बोलतात, मोठे होतात. तरी हा ठीक आहे छत्तीस बत्तीसचा, आणि चाळीस अडोतीस असेल तर ते डमीला दिसतच नाही. आता ही साडी तुम्हाला मी असंच इथे अशी डिझाईन करून दाखवते, म्हणजे ते कसं लुक वाईज कळतं असं. साडी खरंच खूप छान आहे. आणि ही काय पोचमपल्लीमध्ये ही साडी येते असं मला वाटतं, ही जी डिझाईन आहे.
तुम्ही सांगा. आता ही साडी इथं अडकवते, डमी थांब ग. जे साडी नेसवलं असं दिसतं, तो लुक येतो की मला कोणी एकदा असंच कोणाचं तर हे करताना अशी डिझाईन केली होती, खूप सुंदर दिसते. हे बघा, हं, मला अशी एक डमी आणायची आहे. आपण बॅक कॅमेराने हे पाहूया. लुक वाईज साडी इतकी सुंदर, इतकी डिझाईन सुंदर दिसते. फेंट येल्लो कलर आहे आतला जो आहे, हळदीचा जसा असतो तसा, आणि खाली मरून बॉर्डर आहे आणि त्याच्यावरची जी वेल आहे त्यामुळे ह्या साडीचा गेटअप खूप सुंदर येतो. आत्ता मी तुम्हाला डिझाईन क म्हणजे शूट घेताना माझ्या लक्षात आलं. आणि ब्लाऊज परफेक्ट हा प्लेन मॅचिंग जातो आणि ते जे डिझाईन केले त्याच्यामुळं खूप सुंदर असा ह्या डिझाईनचा लुक येतो आहे. म्हणजे हे काट केले त्याच्यामुळे, आणि कुठल्याही सिल्कच्या साडीला जरी असतेच आणि परफेक्ट जातो. तर अशी ही साडी आहे, खूप सुंदर दिसते. तुम्ही असे काही आत्ता लग्नासाठी साड्या घेत असतील किंवा जुन्या साड्या असतील त्याच्यावर काही डिझाईन करायचं असेल तर असं तुम्ही करू शकता. म्हणजे एक लुक वाईज छान दिसेल, सिम्पल पण आहे आणि जास्त खर्चिक पण नाही आहे, कारण साधं ब्लाऊज आहे. ह्याला चारशे जे म्हणजे तीनशे ते चारशेच्या आतमध्ये ह्याची शिलाई असते, अस्तरसोबत आहे, पण फिटिंग व्यवस्थित बसला पाहिजे. स्क्वेअर गळा म्हणजे स्क्वेअर परफेक्ट बसला पाहिजे तरच लुक येतो आहे. मी आता बॅक केलं आहे ब्लाऊजचा. ब्लाऊजचा तुम्ही गळा पहा, गळा इतका सुंदर आणि परफेक्ट बसला ना तर ब्लाऊजचा लुक खूप छान होते, हे तुम्ही पाहू शकता. आणि ह्याची जरीचे जे लावलेलं काट आहे त्याचं फिनिशिंग बघा, कुठंही कमी जास्त नाही. आणि हा स्क्वेअर म्हणजे स्क्वेअर देतो. इथे हे आहे, आमच्या डमीला थोडासा लूज वाढतोय पण दिसतोय खूप सुंदर. तर डिझाईन करताना ह्या सगळ्या गोष्टी लक्षात घ्या. आणि काही असे ब्लाउजेस शिवताना थोडेफार आपण डिझाईन केलं तर लुक वाईज खूप छान दिसतंय. तर असा हा ब्लाऊज आहे. तुम्हाला मी ब्लाऊज साडीसोबत दाखवला, तर आत्ता मी ही साडी घरी करते आणि आपण ह्याचा बॅक गळा पण पाहिला तर खूप सुंदर असा लुक येतोय. तर तुम्ही सिम्पल ब्लाऊज वेअर करत असतील तर अशी डिझाईन करू शकता. जेव्हा आपण ब्लाउजेस घेतो ते काठ कुठल्याच कामाचं नाही असं वाटतं, पण असं तुम्ही डिझाईन केलं तर खूप सुंदर असा लुक येतो. लग्नामध्ये थोडंफार वेगळं काहीतरी डिझाईन, आता लग्नाच्या ह्याच्यामध्ये जास्त हेवी नाही करायचं, पण असं थोडीशी लेस लावली, त्याची जरी लावली किंवा काहीतरी थोडंसं पॅचवर्क केलं आणि तर ब्लाऊजचा लुक खूप छान असं येतो. कारण जेवढं तुम्ही वर्क करतील तितकं त्याला चार्जेस जास्त असतात, पण कमीमध्ये पण तुम्ही अशी डिझाईन करू शकता. सिम्पल सोबर पण खूप छान दिसत आहेत. ही साडीचा लुकच खूप छान आहे की पाहिल्याबरोबर साडी इतकी उठून दिसते, मी म्हणजे खरंच सांगते, म्हणजे बॉर्डर हेवी आहे. आता ती मी तिला विचारते की त्याच्यातलं ब्लाऊज काय नाही शिवलं बाई, काय कारण होतं, नंतर विचारते मी तिला. हा एक झाला. तर अजून एक साडी आहे लग्नासाठीच केली आणि मला वाटतं त्याचा मी शॉर्ट व्हिडिओ टाकलेला आहे, तो व्हिडिओसुद्धा मला आता शूट करायचा आहे. म्हणजे थोडंसं लेस वर्क केलेलं आहे त्याच्यामध्ये आणि साडी खूप सुंदर आहे. तो त्याचा मी शूटिंग घेते. हे आधी मी तिला देते कारण ती जाणार आहे आणि त्याचं मी शूटिंग घेते. तर तुम्हाला ह्याच्यातली कुठली डिझाईन आवडली किंवा असं हे बॅक हुकला तुम्ही डिझाईन करू शकता आणि खूप छान असा ह्याचा गेटअप येतो. चालेल, चला तो ती साडी घेऊन त्याचं शूट करूया. हा आहे तो ब्लाऊज जो मी लेसचा आणि अपलोड केलेला लेस कशा पद्धतीने केले, हाताची डिझाईन आणि गळा ते हे बघा इतका सुंदर दिसतो हा. ह्याच्यामध्ये कलर वेगळा दिसतो, ॲक्च्युली ह्याचा कलर थोडा वेगळाच आहे आणि ह्याच्या कॅमेरामध्ये वेगळा दिसतो. प्रिन्स कट आहे आणि गळा बघा इतका पसरट, इतका सुंदर आणि लेसचं जे वर्क आहे ते खूप छान आहे. म्हणजे हे हँडवर्क नाही आहे पण लेस जी आहे ती चांग चांगल्या क्वालिटीचे आणि साडीला परफेक्ट मॅचिंग आहे. आधी मी ब्लाऊज हे करते, मग साडी घा हे केल्यानंतर तुम्हाला दाखवते. आणि प्रिन्स जो आहे तो असा व्यवस्थित कपमध्ये बसला तर तो डब्यासारखा बसतो. आणि ह्या स्लीव्सची खूप फॅशन आहे. ह्या स्लीवला थोडासा कपडा जास्त लागतो आणि मागे मागे गळा असा आहे, डीप we आहे. आणि हे लेसची जी वो हे आहे, हे जी बाँड्री आहे ह्याची ही ही जी दिसते ती खूप सुंदर आहे. लटकन केलं आहे आणि लटकन दोन्हीही वापरले आहेत, म्हणजे एक बॉर्डर वापरला आहे हाताचा जो राहिला आणि मेन फॅब्रिक वापरला आहे. कलर कॉम्बिनेशन खूप छान दिसतंय. हे पहा किती सुंदर दिसतंय पाहिल्यानंतर. ही आहे ती साडी. साडी इतकी छान आहे, ब्रॉकेटेड आहे आणि सिल्वर कलर आहे ह्याच्यामुळं आणि परफेक्ट ब्लाऊज दिसतोय. ऑलरेडी हिचं मी शिवलेलं आहे त्याचे तीन चार आणि नऊवारी पण शिवली होती, तिला फिटिंग खूप छान बसले होते, त्यामुळे ती तिकडून पाठवले इकडे नाशिककडून. तिचे मिस्टर इथं पालघरला आहेत जॉबला. तर बोलली ताई कसं शिवता? मी म्हणले माझ्या मनाप्रमाणे शिव का? तर ती बोलते पफ स्लीव पाहिजे. लेस मी तिला विचारले नाही, लावले, लटकन केले, सगळं केले. खूप सुंदर असं कॉम्बिनेशन येते. आणि साडी इतकी छान आहे ना, साडीवरती प्लेनच ब्लाऊज पाहिजे, पण त्याला एकदम हेवी वर्क पण नाही. तुम्हाला इतकं खर्च करायचं असेल तर सिम्पल असे लेस लावले की साडीचा पूर्ण गेटअप चेंज होतो आणि एक वेगळा लुक तयार होतो. म्हणजे कमी खर्चातसुद्धा तुम्ही खूप छान असे ब्लाउजेस डिझाईन करू शकता. हा हे फ्रॉक दिसत आहेत ते द्यायचे आहेत आणि अशा पद्धतीने मी हे पूर्ण डिझाईन केले. तुम्ही ब्लाऊज पाहिलंच आहे. ही साडी मला ॲडजस्ट करायला इतकं वेळ लागलं कारण का ही साडी सारखी वजन आहे आणि आमच्या डमीला बसत नाही आहे. दुसऱ्या एका साडीवरतीच दोन ब्लाऊज डिझाईन केले, तेही मी तुम्हाला दाखवते. ही साडी पटकन घडी करते कारण द्यायची पण आहे. तर असं हे काम चालू असतं. म्हणजे ब्लाऊजचं जे डिझाईन आहे ते खूप महत्त्वाचं आहे. आत्ता अलीकडे इतके डिझायनर ब्लाऊज येतात ना, मग त्यात आपण सिम्पल शिवलं तर वे हे वाटतं कस्टमरांना पण, आणि कस्टमरांना जास्त हेवी पण नको असतो, हे पण नाही. तर ह्या ब्लाऊजचं लेसचं जे काही मी डिझाईन केले त्याचा सविस्तर व्हिडिओ हे केलेलं आहे. वेळेवरती मी ते डिझाईन सुचली आणि केलं आहे, तर तुम्ही नक्की ते पहा आणि तशी डिझाईन करा किंवा तुम्ही कुठं शिवून घेत असतील तर त्यांच्याकडून तुम्ही हे करू शकता, म्हणजे डिझाईन करून घेऊ शकता. हे बघा आमची डम्मीचा गोंधळ आणि हे असं आहे, ह्याचे लटकन असे आहेत, मागे हुक काही कुठंही ब्लाऊजला तुम्हाला फिनिशिंगला प्रॉब्लेम वाटणार नाही आहे. ऐक आता हे काढून घेते कारण दुसरं काम आहे माझं. आजचा व्हिडिओ मी इथं संपवते. मी दुसरे दोन ब्लाऊज दाखवणार होते पण ते दुसऱ्या व्हिडिओमध्ये दाखवेन कारण खूप मोठा होईल हा व्हिडिओ. सिंपल साधे सोबर असे हे ब्लाउजेस दाखवले जे आत्ता लग्नासाठी आपण डिझाईन करून घेऊ शकता. ब्लाउजेस कसे वाटले नक्की सांगा, डिझाईन कसे वाटले किंवा काही डिझाईन असतील तर ते तुम्ही नक्की सुचवा. तुम्ही स्वतः शिवत असेल तर असं काहीतरी ट्राय करा, खूप छान रिप्लाय येईल सगळ्यांचा. धन्यवाद.